सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मोबाईल घराचे कर्ज फेडण्यासाठी एकानं आपल्याच मित्राच्या घरी घरफोडी केल्याची घटना उघडकीस आलेली आहे. गुन्हे शाखा युनिट एक आणि दोननं संयुक्त कारवाई करत चौघांना पकडून त्यांच्याकडून अडतीस लाख अठ्ठावन्न हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. पोलिसांनी पंचवीस किलोमीटर अंतरावरील सीसीटीव्ही तपासत चोरट्यांचा माग काढलेला आहे. पखाल रोडवरील गुलशन कॉलनीतील रहिवासी अंजुम बिस्मिल्ला कुरेशी यांच्या घरी चोवीस ते सव्वीस मे दरम्यान चोरट्यांना घरफोडी करून सोन्या चांदीचे दागिने आणि दोन लाख रुपयांची रोकड असा ऐवज लंपास केला. या प्रकरणी Mumbai नाका पोलीस ठाण्यात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. गुन्हे शाखेनं परिसरातील सीसीटीव्हीचा तपास करत त्यानुसार नावीद अल्ताफ हाशमी, शेबाज जावेद खान, उत्तम धोंडीराम मुंजे आणि महेश मधुकर व्यवहारे यांची ओळख पटलेली आहे. दरम्यान पोलीस अंमलदार अप्पा पानवळ आणि मुख्तार शेख यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे पथकाचे प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली त्र्यंबकेश्वर ते पहिने रोड दरम्यान सापळा रचण्यात आला. एम एच शून्य पाच ई जे बेचाळीस अठ्ठ्याण्णव क्रमांकाच्या कारमधून पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतलेले आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास मे महिन्यात आठ टक्के सूट, जून महिन्यात सहा टक्के सूट, जुलै महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. नाशिक महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागातर्फे जनहितार्थ प्रसारित.